नमस्कार. आज परत मंथनच्या माध्यमातून एका मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संदर्भातून आज आपण चर्चा करणार आहोत. मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हा विषय आला की बीड जिल्ह्यातील नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रातले लोकांच्या अंगावर काटा यायला सुरुवात झाली, कारण की हा काटा येतोय की सर्वसामान्य माणसांनी ज्या पद्धतीनं आपल्या कष्टाचे, घामाचे आणि पोटाला चिमटा घेऊन जी काही धनसंचय केला होता तो धनसंचय आज पूर्णपणे धोक्यात आलेला आहे. आणि या धोक्यात आल्यामुळं सर्वसामान्य माणसाची जी दिनचर्या आहे, जी सर्वसामान्य माणसाचं चालणारं चाक आहे, ते पूर्णपणे एका गतिरोधकवर जाऊन थांबलं आहे. सुरुवात ज्या मल्टीस्टेटनं केली त्या मल्टीस्टेटच्या संदर्भातूनच आज मी चर्चा करणार आहे की कारण की जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी याने आपल्या जिल्ह्यामध्ये पहिलं मुहूर्तमेढ या संस्थेने रवली आणि सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाला खूप मोठा तडा दिला. मला जिजाऊ मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हा नाव घेताना सुद्धा माझ्या मनात धाकधूक व्हायला लागली आहे, कारण की ज्या जननीनं, ज्या माऊलीनं स्वराज्य स्थापन करून मोगलांच्या जाचातून सर्वसामान्य माणसाला सुटका करून सुराज्य काय असतं, सर्वसामान्यासाठी राज्य म्हणजे काय आहे, ही संकल्पना जेव्हा या जिजाऊंमुळं शिवबाजीच्या मनात आणि संस्कारात रुजली, त्या त्या महासाहेबांचं नाव घेऊन सर्वसामान्य माणसाला चुला लावणारे असे किती जण या महाराष्ट्रात सापडले. आणि अशा महान विभूतींचं नाव आपल्या संस्थानांना देऊन सामाजिक प्रश्नांना विठीस धरणारे असे भामटे कशा पद्धतीनं स्वतःचे हाताने स्वतःच्या मानबिंदूंचं प्रतीक पायमल्ली करतायत याचं हे सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. आज तुम्हाला सांगतो की या गोष्टीमध्ये शासनाने किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि प्रत्येकाने एक गोष्ट आता निश्चित केली पाहिजे की कोणत्याही अशा सोसायट्यांना किंवा अशा फर्मला अशा राष्ट्रपुरुषांची नावं देता कामा नये. विचार करा की कमीत कमी माझी नैतिकता ही मी जपली पाहिजे हो. जेव्हा मी एका स्वामीनिष्ठ देशभक्त आणि सामाजिक परिस्थितीमध्ये एक मोठी क्रांती घडवणाऱ्या माणसाचं नाव मी माझ्या फर्मला देतोय, माझ्या संस्थेला देतोय, तर त्याची पवित्र राखण्याची माझ्यात कुवत आहे का, हा पहिला प्रश्न.
आणि जर ही कुवत असेल ना तरच तुम्ही या महापुरुषांचे नावं तुमच्या फर्मला द्या, तुमच्या संस्थेला द्या. नाही तर उठसूट आपलं नाव घ्यायचं आणि त्याचं भांडवल करायचं आणि सर्वसामान्य माणसाला फसवायचं. जर हीच तुमच्यातली नैतिकता असेल ना तर या महापुरुषांना बदनाम करू नका. बबन शिंदे यांनी ही निर्माण केलेली संस्था आपल्या सौभाग्यवतींना हाताशी धरून सौभाग्यवतींना चेअरमन करून सर्वसामान्य माणसाला भुरळ घातली. 15% व्याज दर देऊन सर्वसामान्य माणसाला आपल्या ठेवी या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ठेवण्यास भाग पाडले. मग काय सर्वसामान्य माणसाला काय तेवढंच हवंय की मला कोण सगळ्यात म्हणजे माझा मोबदल्याबद्दल माझे चार आणे कसे वाढतील. अहो चार चार आण्याच्या या या जोडाजोडीमध्ये त्याचा आज संसाराचा गाडा फसलाय. त्याचा संसार आज खऱ्या अर्थाने एक अशा अडचणीत सापडला आहे ना मुलीचं लग्न करता यायला लागलं ना त्याच्या आरोग्यासाठी ठेवलेले पैसे त्याच्या आरोग्यासाठी कामी येत आहे ना मुलाच्या शिक्षणाच्या भवितव्याने जे त्यांनी व्यूहरचना केली होती किंवा जी काही रचना करून त्यांनी मुलासाठी स्वप्न बघितले होते ते स्वप्न आज पुणे पूर्णपणे मातीमोल झालेले. मात्र या लोकांनी ठेवलेल्या पैशावर स्वतःचे दिवे स्वप्न म्हणतोय, दिवे स्वप्न साकारण्याची यांची भूमिका होती आणि आलेला गुंतवलेला सर्वसामान्याचा पैसा यांनी आपल्या दिवे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नायन्यातही त्या उद्योगात लावले. आणि या उद्योगातून काय मिळालं तर शेवटी 2 महिन्या अगोदर मीटिंग घेऊन सर्वसामान्य माणसाच्या समोर हात जोडणं की माझ्यासाठी तुम्ही एक कृपा करा की मला 2 महिन्याचा अवधी द्या आणि 2 महिन्यामध्ये मी हे सगळे प्रश्न निकाली काढतो. असंच बबन शिंदेंनी केलं ना. बबन शिंदेंनी मोठा पेंडॉल लावला, कार्यक्रम लावला, लोकांना वाटलं काहीतरी संस्थेची चांगली बातमी देत आहेत काही, परंतु बातमी काय निघाली की तुम्ही स्वतःच्या संस्थेला कशा पद्धतीने बुडवलंय, मी माझ्या पद्धतीने बुडवलंय आणि या बुडवलेल्या पैशांना आता मी 2 महिन्यात कशा पद्धतीनं वापस आणणार आहे यासाठी मला सर्व सर्व लोकांनी मदत केली पाहिजे अशी याचना करण्यासाठी तो कार्यक्रम ठेवला. मग अशा पद्धतीचे पायंडे जर महाराष्ट्रात किंवा याच्यात पडत राहिले, देशामध्ये पडत राहिले तर सर्वसामान्य माणसाच्या भवितव्याचं काय हो? आणि विचार करा की आमिष दाखवून लोकांना गंडवलं जातं, पण त्यापेक्षा होत करू तरुणांना नोकरीचं जे आमिष दाखवून त्यांच्याकडून गाढव मेहनत करून घेऊन अल्पावधीत आपल्या संस्थेची भरभराट करायची आणि लोकांना जास्तीत जास्त ठेवी. आज जवळपास 150 कोटीच्या पुढे या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ठेवी आहे. 150 कोटी म्हणतोय.
आणि या 150 कोटी मल्टी ठेवीच्या जोरावर स्वतःचे दिवे स्वप्न तयार करायचे. यांना गाड्या पाहिजेत, लक्झरियस गाड्या पाहिजेत. की कधी आयुष्यात त्यांनी स्वतःची सायकल तरी विकत घेतली का कधी स्वतःच्या पैशाने? त्यांना लक्झरियस गाड्या पाहिजेत फिरण्यासाठी. त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा मान, त्यांचा सन्मान म्हणजे जोपर्यंत लोकांचे पैसे हाताशी आहेत तोपर्यंत त्यांचा मान आणि सन्मान. आणि आज असे तोंड लपून बसलेत की कुणाला बोलायला किंवा संपर्क साधायला सुद्धा यांच्याकडं कुठं जावं हाच प्रश्न. मग अशा या तिरधाट तिटपीटमध्ये सर्वसामान्य माणसाचा बळी घेण्याचा या लोकांचा काय अधिकार आहे? मी तुम्हाला प्रश्न विचारतोय ज्यांनी 15%च्या मोहामध्ये ठेवी ठेवल्या. आणि असं कुणी येऊन तुम्हाला चुना लावून जाणं आणि तुम्ही तुमच्या स्वतःची कष्टाची मेहनत, आणि बऱ्याच वेळेस मी बघतो ना की मी कुठं बसलो किंवा माझे काही जुने कर्मचारी वगैरे मिळाले तर माझ्या ऑफिसमध्ये एक असणारा वॉचमॅन मला येऊन म्हणाला, साहेब माझे 1.5 लाख रुपये अडकवले तो आणि हे 1.5 लाख रुपये मला कशा पद्धतीने मिळतील याचं थोडंसं हे करा. अरे बाबा, मी कसं काय करणार? ज्या माणसाने घेतले, ज्या माणसाशी तू व्यवहार केलाय, ज्या माणसाच्या भरोशावर ठेवले, तेच माणूस आज जागेवर नाहीये. आणि त्या माणसाने ज्या पद्धतीने चुना लावलाय, आज तुम्हाला सांगतो का या गोष्टीमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट ही दडलेली आहे ती केंद्र शासनाच्या कुचकामी धोरणांमुळे. बहुराज्यीय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट 2002 मध्ये जी काही स्थापन करण्यात आला ना, त्या 2002 या ह्याच्यावर आज कसल्याही पद्धतीचं निर्बंध या महाराष्ट्र 1960 कायद्याअंतर्गत चालणाऱ्या AR किंवा DDR किंवा सहकार आयुक्त ह्यांचा कसलाही कंट्रोल या संस्थेवर नाही. दिल्लीहून फरमान येईल, दिल्लीहून विषय येईल, दिल्लीचा जेव्हा विषय पूर्ण होईल तेव्हाच हे सहकार आयुक्त, DDR, AR या संस्थांना भेटी द्यायला जातात. मग ह्यांना कसलेही निर्बंध नाहीत, त्यांचे पैसे कशा पद्धतीने वापरले चालले, त्यांना कशा पद्धतीने त्यांच्यावर अंकुश पाहिजे. मग अशा संस्था हे 2002 मध्ये जेव्हा स्थापन झाल्या ना, तर या संस्थेवर निर्माण करण्याच्या अगोदर ह्यांच्यावर आचारसंहिता सुद्धा चांगल्याच पद्धतीच्या लावल्या पाहिजे होत्या. कसं असतं की दिव्याखाली अंधार म्हणतात ना, तो दिव्याखालचा अंधार अशाच पद्धतीने काळोख. आणि माहिती आहे की सगळ्या भारतामध्ये फक्त 2 ते 3 राज्य आहेत की जे सहकार क्षेत्राशी निगडीत आहेत. बाकीच्या राज्यामध्ये सहकार एवढ्या जोरात नाहीये. आणि त्याच्यात महाराष्ट्र म्हणजे 1920 मध्ये जी सहकार क्रांती पंजाबराव देशमुखांनी या महाराष्ट्राच्या विकासासाठी केली होती, त्याचा भकास अशा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्या स्थापन करून स्वतःची पत, स्वतःची स्वतःची प्रतिष्ठा तयार करून आपल्या आपल्या पद्धतीने या लोकांच्या जीवावर वैभव भोगण्यासाठी या लोकांनी केलेला हा अट्टहास. आणि मला परत वाटतंय की माझ्या ज्या हृदयात असणाऱ्या माझ्या आदर्श महापुरुषांची नावं कृपा करून अशा मल्टीस्टेट किंवा अशा संस्थांना देऊ नका की ज्यामुळं ज्या महापुरुषांनी केलेल्या कार्याला कुठंतरी आपल्या हाताने गालबोट लागायचे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचं विवेचन सर्वसामान्य माणसाने केलं पाहिजे. फसव्या लोकांपासून तुम्ही कशा पद्धतीने सावध राहायचा ते तुमचा प्रश्न आहे, कारण की तुमच्या घरात पैसे असले तर चोरं तुमच्या आजूबाजूला फिरणार. चोरांना आता त्या चोऱ्या जुन्या डाके दरोडेखोर चांगले होते की कमीत कमी सांगून दरोडे तरी घालायचे. आता असे दरोडेखोर तयार झालेत की प्रत्येक गोष्ट ही तुमच्या खिशातली कधी जाईल याचा पत्ता नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने सावध राहा आणि येणाऱ्या काळामध्ये आपला केलेला धनसंचय योग्य पद्धतीने विनियोग करून सामान्य परिस्थितीमध्ये स्वतःची होणारी तारांबळ रोखण्यासाठी तुम्ही सतर्क व्हा. नमस्कार.